नमस्कार, Surekha Shinde kitchen tadka चॅनेलवर मी सुरेखा तुमचे मनापासून स्वागत करत आहे. आज आपण रेसिपीमध्ये बघणार आहोत गव्हापासून कुरडई कशी बनवायची, गहू किती दिवस भिजवायचा, चीक किती दिवस ठेवायचा. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तरी तुम्हाला सहजरित्या कुरडई बनवता येईल. अशा पद्धतीने कुरडई क्रिस्पी क्रंची कशी बनवता येईल त्यासाठी आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर इथं गहू भिजवण्यासाठी मी घरचा शेतगहू घेतलेला आहे. तुमच्याकडे शेतगहू नसेल तर तुम्ही मार्केटमध्ये जुना गहू कोणताही वापरू शकता. जुना गहू वापरल्यामुळे गव्हाचा चीक जास्त मिळतो आणि नवीन गहू वापरल्यामुळे थोडासा चीक हा आपल्याला कमी मिळतो. तर मी सगळ्यात आधी एका पाटीमध्ये 3 डब्बे असा गहू घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घालून गव्हाला छान असं चोळून आपल्याला गहू स्वच्छ धुवून घ्यायचा 2 ते 3 पाण्याने. चांगला गहू धुतल्याने त्याच्यामधली घाण सर्व निघून जाते आणि चीक हा आपला पांढरा शुभ्र आपल्याला मिळतो. तर गहू भिजवण्यासाठी मी एक स्टीलचा मोठा डब्बा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये गहू आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. तर गव्हाच्या कुरडया बनवण्यासाठी गहू आपल्याला 3 दिवस भिजवायचा आहे. जर तुम्ही मे मध्ये कुरडई बनवत असाल तर तुम्हाला 3 दिवस गहू भिजवावे लागतील आणि फेब्रुवारी मार्च मध्ये जर तुम्ही बनवत असाल तर तुम्हाला गहू हे 4 दिवस भिजवावे लागतील. 3 दिवस गहू भिजवल्यानंतर आपल्याला 3 दिवस कंटिन्यू याच्यामधलं पाणी चेंज करत राहायचंय. गहू भिजवताना नेहमी सकाळच्या वेळेस भिजवावा, म्हणजे तिसऱ्या दिवशी संध्याकाळी चीक काढून घ्यायचा. तर इथं दुसऱ्या दिवशी पाणी चेंज करण्यासाठी मी घेतलेलं आहे. पाण्यावर खूप सारी घाण येते किंवा फेस आलेला असतो तो काढून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी घालून पुन्हा एकदा आपल्याला भिजत ठेवण्यासाठी गहू ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने मी 3 दिवस गहू भिजवून घेतलेला आहे आणि तिसऱ्या दिवशीचा चीक तुम्ही गहू बघू शकता. तर गव्हावर पूर्ण फेस आलेला आहे आणि गहू हा आतमध्ये टम्म असा दुप्पट तिप्पट फुललेला आहे. त्याच्यामधून गव्हाला प्रेस केल्यानंतर गव्हातून लगेच चीक बाहेर पडत आहे. त्याच्यातलं पाणी काढून आपल्याला छान असा चीक बनवण्यासाठी आपला गहू तयार आहे. तर चला मग आज चीक काढून घेऊया. प्रत्येक वर्षी चीक हा मी मिक्सरमध्ये काढून घेत असते, पण या वर्षी मी या चीक काढण्याची थोडीशी वेगळी पद्धत आहे, ती म्हणजे या मशीनमध्ये मी चीक काढून घेणार आहे. आता गावी गेल्यानंतर ही मशीन मला तिथे सर्वांनी सांगितली किंवा गावाकडे हा ट्रेंडिंग चालू आहे की प्रत्येकाच्या घरी स्वतःची एक मशीन आहे, त्याच्यामधून चीक काढून घेतात. याला एक नट दिलेला आहे जो आपण चीक गव्हाचा चीक भरड, गव्हाची जो भरड असते ती बारीक मोठी आपल्या पद्धतीने करू शकतो आणि एक चरखा आहे तो फिरवून अशा पद्धतीने चीक पूर्णपणे बाहेर फिरतो. तर अशा पद्धतीने मी सर्व चीक काढून घेतला आहे. अजून तुम्हाला ही मशीन माहीत नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये चीक काढून घ्या किंवा ज्या जुन्या परंपरेप्रमाणे तुम्ही पाट्यावरही चीक काढून घेऊ शकता. हा 3 किलोचा चीक काढण्यासाठी साधारणतः मला पाऊण तास लागलेला आहे आणि हा चीक मी एकदम जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठाही नाही, मीडियम पद्धतीनेच चीक गव्हातून चीक काढून घेतलेला आहे. तर इथे चीक आपला काढून झालेला आहे आणि आता या चिकाला आपल्याला धुण्यासाठी एक मोठं पातेलं घ्यायचं आणि तुमची गव्हाची क्वांटिटी जास्त असेल तर तुम्ही मोठ्या पातेल्यामध्ये एकदम धुवू शकता. शक्यतो मी दोन वेळेस हा चीक धुवून घेतलेला आहे, कारण चीक हा मग संपूर्ण निघला जातो. स्वच्छ हात धुवून घ्यायचे आणि जो आपला गव्हाचा कोंडा आहे त्याला स्वच्छ असं कुचकरून घ्यायचं, म्हणजे त्याच्यातला चीक हा पांढरा शुभ्र आपला पाण्यामध्ये मिक्स होतो आणि आपला चीक हा जास्त भरपूर प्रमाणात आपल्याला मिळतो. थोडंसं पाणी कमी पडलं की आपण थोडंसं पाणी जास्त त्याच्यामध्ये टाकून छान असं गव्हाला चोळून घ्यायचं आणि जो गव्हाचा कोंडा राहिलेला असतो तो असा छान पिळून घ्यायचा. हा गहू एकदा पिळल्यानंतर दुसऱ्यांदाही आपल्याला पुन्हा एकदा याला पिळून घ्यायचंय, म्हणजे त्याच्यामध्ये थोडासा राहिलेला शिल्लक चीक आपल्याला पूर्णपणे मिळतो. तर अशा पद्धतीने पांढरा शुभ्र चीक आपलं पहिल्याच वेळेस निघलेला आहे. दुसऱ्यांदाही मी त्याला त्याच पद्धतीने धुवून घेतला. आता आपला चीक मिळाला आहे, त्याच्यामध्ये थोडासा गव्हाचा कोंडा वगैरे राहिलेला असतो, तो चाळून घेण्यासाठी ज्या स्टीलच्या डब्यामध्ये गहू भिजत ठेवला होता त्या स्टीलच्या डब्याला मी कॉटनची ओढणी अशी छान घट्ट अशी बांधून घेतलेली आहे आणि त्याच्यावर मी आपलं जी चाळणी दळण करण्याची चाळणी असते ती त्याच्यावर ठेवून त्या चाळणीवर पूर्ण ती चोथा वगैरे असतो याचा गव्हाचा तो पडेल आणि त्या चाळणीमधून आपला चीक जो असतो तो त्या कॉटनच्या ओढणीवर पडेल आणि ओढणीतून आपल्याला असा शिल्लक राहिलेला चीक आपल्या स्टीलच्या डब्यामध्ये पडतो. चीक जर पडत नसेल तर असा पिळून घ्यायचा. ओढणीतून चीक जर जात नसेल तर त्याला तुम्ही हाताने थोडंसं फिरवून अशा पद्धतीने सगळा चीक काढून घ्यायचा, म्हणजे आपला चीक काढणं सोपं जातं आणि मस्त असा चीक आपला घट्टसर मिळतो आपल्याला. तर हा चीक काढल्यानंतर याला रात्रभर पुन्हा एकदा आपल्याला झाकून ठेवायचा आहे. आता हा जो कोंडा निघलेला आहे गव्हाचा, या कोंड्याचा आम्ही गावाकडे आमच्या भुशारी सांडगाही बनवला जातो आणि त्या भुशारी सांडग्याची भाजी बनवली जाते. तर इथे बघा आपला पांढरा शुभ्र चीक आपला मिळालेला आहे आणि या गव्हाच्या कोंड्यामध्ये थोडाही चीक शिल्लक राहिलेला नाहीये, कारण याला मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि याच्यातला चीक पूर्णपणे बाहेर काढलेला आहे. तर हा जो चीक काढला होता त्याला झाकण ठेवून पुन्हा एकदा रात्रभर ठेवायचा आहे. आता आपला चीक जो आहे तो पूर्ण तळाला बसलेला आहे. चिकाच्या ज्या गाठी असतात त्या पूर्ण तळाला जाऊन बसतात. पाण्याला डिस्टर्ब न करता आदर असं त्याच्यावरचं पाणी काढून घ्यायचं आणि जो आपल्या स्टीलच्या डब्यामध्ये चीक शिल्लक खाली राहिलेला आहे त्याला असं हाताच्या मदतीने किंवा चमच्याच्या मदतीने पूर्ण फोडून घ्यायचा. असे एकदम क्रीमी टेक्स्चरवाले आपलं असं चीक बसलेला असतो खाली, त्याला पूर्णपणे फोडून द्यायचंय आणि आपल्याला हा चीक आता मोजून घ्यायचा आहे. तर चीक मोजण्यासाठी एक मी इथं स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हा चीक मोजून घ्यायचा आहे. तर जेव्हा आपण चीक बनवतो तर जेवढा चीक असतो त्याच्या तेवढंच पाणी आपल्याला इथं आदनासाठी वापरायचं आहे. तर इथं मी जे स्टीलच्या डब्याला थोडंसं चीक राहिला होता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून तोही चीक त्याच्यामध्ये स्टीलच्या पातेल्यामध्ये काढून घेतलेला आहे. तर आता आपल्याला चीक बनवण्यासाठी एक मोठं पातेलं लागतं जे जाड बुडाचं पाहिजे. त्याला थोडासा तेलाचा हात पुसून घ्यायचा. तेलाचा हात पुसल्याने आपला चीक हा करपत नाही आणि चीक शिजवताना छान पद्धतीने चीक हटता येतो आणि तळाला चिटकतही नाही आणि करपट वास लागत नाही चिकाला. आता चीक बनवण्यासाठी जेवढा चीक आपला पडलेला आहे तेवढंच पाणी आपल्याला घ्यायचंय आणि ते पाणी आपल्याला आता आदन करण्यासाठी ठेवायचंय. चीक हटण्यासाठी मी तर लाकडी चाटू घेतलेला आहे, तर तुम्ही कोणताही घरामध्ये असेल ते तुम्ही वापरू शकता. तर इथे गॅस चालू करून मी जो चिकासाठी जे पाणी घेतलं होतं ते त्याच्यामध्ये घातलेलं आहे. इथं पोहे खायचे 3 चमचे मी घेतलेले आहे. तुम्ही चवीनुसार तुमच्या अंदाजे तुम्ही मीठ वापरू शकता. तर पाण्याला उकळी यायला ठेवली झाकण ठेवून, तोपर्यंत मी चीक पुन्हा एकदा ढवळून घेतला, कारण चीक घेतला की पुन्हा एकदा तो खाली तळाला घट्ट असा बसतो, त्यामुळे पुन्हा एकदा चीक फोडून घ्यायचा. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये चिकाची अशी हळूहळू धार सोडायची. एका हाताने धार सोडायची आणि दुसऱ्या हाताने आपल्याला चिकाचा पूर्ण पटकन हलवून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या चिकाच्या गाठी होत नाही आणि आपली जी कुरडईसाठी जे आपण चीक बनवतोय तो एकदम स्मूदी क्रीमी टेक्स्चरवाला चीक आपला तयार होतो. तर अशा पद्धतीने आपल्याला चीक बनवून घ्यायचा आहे. चीक बनवत असताना नेहमी साईडच्या गॅसवर थोडंसं पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं, कारण की चिकामध्ये जर पाणी आपल्याला कमी पडलं तर पटकन टाकता येईल. थोडा वेळ ठेवल्यानंतर चीक असा ठेवून जर पाणी गरम करायला ठेवलं तर चिकाच्या थोड्याशा गाठी बनतात, गुटोळ्या बनतात आणि आपल्या कुरड्या जास्त छान अशा पडत नाहीत. तर अशा पद्धतीने मी साईडला पाणी ठेवलं होतं, पण मला जास्त पाणी लागलेलं नाही. स्टीलच्या पातेल्यामध्ये थोडासा चीक राहिला होता, त्याच्यामध्ये मी हलकंसं थंड पाणी टाकूनच त्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आणि छान असं एक जण पकडायला जास्त लागतं, कारण जास्त क्वांटिटीमध्ये जर चीक बनवायचं असेल तर 2 माणसं लागतात. जर तुम्ही 1-2 किलोच्या करत असाल तर तुम्ही एकट्याही बनवू शकता. सर्वप्रथम चीक जर आपल्याला बघायचं असेल शिजलाय की नाही, तर शिजलाय की नाही बघण्यासाठी चीक हा थोडासा आपल्याला शिजल्यानंतर थोडासा चिकना असा दिसतो. आणि जर दुसरी पद्धत वापरायची असेल तर पाण्याचा हात घ्यायचा आणि चिकावर असा थोपटायचा. जर हाताला चीक नाही लागला की चीक शिजला म्हणून समजायचं. पुन्हा एकदा पातेल्यात 5 ते 7 मिनिटं कमी गॅसवर चीक आपला शिजवून घ्यायचा आणि आपला चीक हा कुरड्या घालण्यासाठी एकदम तयार आहे. तर कुरड्या घालताना चीक गरम असतानाच कुरड्या पटकन घालून घ्यायच्या किंवा तुमच्या मदतीला कोणी असेल तर त्यांना भरण्यासाठी द्यायचं आणि तुम्ही घातला तरी पण पटकन कुरड्या उरकतात. आणि अशा सुटसुटीत घालायच्या घालताना, म्हणजे वाळल्यावर त्या दिसायला छान दिसतात आणि आपल्याला खाण्यासाठी पण छान लागतात. तर अशा पद्धतीने सगळ्या कुरड्या घालून घेतल्या आणि त्यानंतर 2 दिवस कडक ऊन दाखवून आपल्या कुरड्या तयार झालेल्या आहेत तळण्यासाठी. तर तुम्ही इथं बघू शकता दिसायला किती सुंदर कुरड्या दिसत आहेत. तर इथं तेल गरम केलेलं आहे. आता मी तुम्हाला ही कुरडई तळून दाखवते. तर एक पट कुरडई असेल तर तुम्हाला तळल्यानंतर दुप्पट ही दिसणार आणि एकदम पांढरी शुभ्र क्रंची आणि क्रिस्पी, खाण्यासाठी खूप टेस्टी अशी कुरडई आपली तयार झाली आहे. तर इथं दुसरी पण कुरडई तुम्हाला तळून दाखवते. तर ती पण कुरडई तशीच फुललेली आहे, दुप्पट तिप्पट फुलते आणि दिसायला पण सुंदर दिसती. तर एकदम तोडल्यानंतर क्रिस्पी क्रंची एकदम खायला टेस्टी. तर इथे एकदम अशी छोटी आपली नाश्त्याची परात आहे ती गच्च भरून अशी कुरडई आपली तळून निघलेली आहे. तर अशा पद्धतीने कुरड्याची रेसिपी तुम्हाला मी सर्व टिप्सही सांगितले आहे. तर माझा व्हिडिओ कोणत्याही क्षणी आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. दुप्पट तिप्पट फुलणारी कुरडई कशी वाटली नक्की सांगा.